नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण साबुदाणा जराही न भिजवता अगदी सोप्या पद्धतीने तिप्पट फुलणारे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता पापड कढईमध्ये टाकल्याबरोबर किती मस्त तिप्पट असा फुललेला आहे, छान पांढरा शुभ्र आणि मस्त खुसखुशीत असा झालेला आहे. बघा, कच्च्या पापडापेक्षा तळलेला पापड 3 पट एवढा फुललेला आहे. हे पापड अजिबातही तेलकट होत नाही. एकदा बनवून तुम्ही 2 वर्षासाठी स्टोअर करू शकता. तर हे पापड करण्यासाठी इथे मी 1 कप साबुदाणा घेतला आहे, वजनी 200 ग्रॅम. आपण रेग्युलर साबुदाणा खिचडीला जो साबुदाणा वापरतो तोच साबुदाणा इथे घेतला आहे. तर आता हा साबुदाणा मीडियम गॅसवर एक 5-1 मिनिटे आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. जास्त डार्क रंगाचा होईपर्यंत भाजायचा नाही, फक्त गरम करून घ्यायचा. गरम करून घेतल्यानंतर हा साबुदाणा थंड झाला की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीकसर असा वाटून घ्यायचा. तर इथे बघा, अशा पद्धतीने बारीकसर हा साबुदाणा वाटून घेतला. साबुदाणा थोडासा रवाळसर झाला तरी काही हरकत नाही. आता एक जाड बुडाचं भांडं आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये साबुदाण्याच्या 8 पट म्हणजे 1 कप साबुदाण्याला 8 कप पाणी आपल्याला टाकायचं आहे. पाणी मोजूनच टाकायचं आहे. तर 1 कप साबुदाण्याला इथे मी 8 कप पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. वाळण्याच्या पदार्थामध्ये मीठ कमीच टाकायचं, खूप जास्त जर मीठ घातलं ना तर वाळवण्याचे पदार्थ खारट होतात. आता साबुदाण्याचं पीठ या पाण्यामध्ये टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये गुठळ्या वगैरे काही नाही झाल्या पाहिजे. आणि हे पीठ आपण बाजूला ठेवून देऊया. पापड करण्यासाठी इथे बघा मी 700 ग्रॅम बटाटे घेतले आहेत. हे नवीन बटाटे आहेत. इथे मी 700 ग्रॅम बटाटे घेतले आहेत. बटाटे तुम्ही कमी किंवा जास्त घेतले तरी काही हरकत नाही. 500 ग्रॅमही घेऊ शकता किंवा 1 किलोसुद्धा घेऊ शकता. तर बघा, आता या बटाट्याची साल काढल्यानंतर बटाटा आपल्याला पाण्यामध्ये टाकायचा आहे. सगळ्या बटाट्याची साल काढून घ्यायची आणि नंतर बटाटे पाण्यामध्ये टाकायचे, नाहीतर बटाटे लाल होतात. तर बघा, अशा पद्धतीने सगळ्या बटाट्याची साले काढून घेतली. आता बटाटे किसण्यासाठी इथे मी ही जाड किसणी घेतली आहे. जाड किसणीने या बटाट्याचा किस आपण करून घेणार आहोत. तर हा बटाट्याचा किस आपल्याला पाण्यामध्येच करायचा आहे, नाहीतर बटाट्याचा किस लाल होतो. त्यामुळे किस करण्याआधी आपल्याला या ताटामध्ये पाणी टाकायचं आणि या बटाट्याचा अशा पद्धतीने किस करून घ्यायचा. जाड किसणी घेतली ना की किस अगदी व्यवस्थित होतो आणि जास्त गाळ शिजत नाही, म्हणून जाड किसणीने किस करून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने मस्त लांबसर आणि जाडा किस आपण या बटाट्याचा करणार आहोत. तर सगळे बटाटे इथे मी किसून घेतले आहेत. आता हा जो बटाट्याचा किस आहे हा आपल्याला 4 ते 5 वेळा पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. म्हणजे या बटाट्याच्या किसामधला सगळा स्टार्च जो आहे तो निघून गेला पाहिजे, नाहीतर मग पापड जे आहेत ते काळपट होतात. आता आपण साबुदाणाचं पीठ आणि पाण्याचं जे मिश्रण करून घेतलं होतं ते गॅसवरती ठेवलं आणि आता याला अशा पद्धतीने सतत ढवळत घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. याला ढवळणे आवश्यक आहे, नाहीतर साबुदाण्याचं पीठ भांड्याच्या तळाशी चिटकून करपू शकते. त्यामुळे याला अशा पद्धतीने सतत ढवळत मस्त दणदणीत अशी उकळी काढायची आहे आणि तोपर्यंत हे मिश्रण घट्टसरसुद्धा होते. तर बघा, सतत ढवळत एक 5 ते 6 मिनिटे हे मिश्रण शिजवून घेतलं आणि तुम्ही बघू शकता मिश्रण मस्त घट्टसर असं झालेलं आहे आणि मिश्रणाला छान दणदणीत अशी उकळी आलेली आहे.
आणि मस्त पारदर्शक असं हे मिश्रण आपलं तयार आहे. अशा पद्धतीने मिश्रणाला उकळी आली की नंतर तयार केलेला स्वच्छ धुवून घेतलेला बटाट्याचा किस या साबुदाण्याच्या मिश्रणामध्ये घालायचा आहे. बटाट्याचा किस जर आपण सुरुवातीलाच घातला तर तो शिजून खूप गाळ होतो, त्यामुळे या मिश्रणाला एक उकळी आली आणि मिश्रण थोडंसं घट्टसर झाल्यानंतरच यामध्ये बटाट्याचा किस टाकायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर बघा, बटाट्याचा किस या मिश्रणामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतला. आता हा किस मिक्स केल्यानंतर फक्त 5 ते 6 मिनिटे हे मिश्रण शिजवायचं आहे. बटाट्याचा किस शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे फक्त 5 ते 6 मिनिटे हे मिश्रण आपण शिजवून घेऊया. तर बघा, यामध्ये किस टाकल्यानंतर फक्त 5 ते 6 मिनिटे मिश्रण शिजवून घेतलं. मिश्रणाला मस्त अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्त असं साबुदाणा आणि बटाट्याच्या पापडाचं मिश्रण इथे तयार आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण थोडंसं थंड होऊ द्यायचं, कारण आपण प्लास्टिकच्या पेपरवरती पापड करणार आहोत, त्यामुळे मिश्रण थोडंसं थंड झालं की नंतर आपण पापड करूया. पापड करण्यासाठी इथे मी प्लास्टिकचा पेपर अंथरून घेतला आणि एका छोट्या चमच्याने अशा पद्धतीने याचे पापड आपल्याला करून घ्यायचे आहेत. खूप जास्त मोठेही नाही आणि खूप जास्त लहानही नाही, असे मीडियम आकाराचे पापड आपण याचे करणार आहोत. एवढ्या मिश्रणाचे जवळपास 50 ते 55 एवढे पापड तयार होतात. पापड करण्यासाठी जर तुमच्याकडे उन्हाची व्यवस्था असेल तर डायरेक्टली उन्हामध्ये पापड करू शकता, नाहीतर फॅनखालीसुद्धा तुम्ही हे पापड सुकवू शकता. सुरुवातीला एक दिवस फॅनखाली हे पापड सुकवून घ्या आणि नंतर दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्या. तर अशाच पद्धतीने सगळे पापड आपण इथे करून घेऊया. आपण तयार केलेल्या मिश्रणामध्ये जवळपास 50 ते 55 एवढे पापड तयार होतात. तर इथे बघा, 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये हे पापड मी वाळवून घेतले आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असे आपले पापड झाले आहेत. अशा पद्धतीने पापड करून आपण हे पापड 2 वर्षासाठी स्टोअर करू शकतो. तर आता हे पापड आपण तळून पाहूया. पापड तळण्यासाठी तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि तुम्ही इथे बघू शकता पापड कढईमध्ये टाकल्याबरोबर किती मस्त असा फुललेला आहे. हे पापड करायला खूपच सोपे आहेत, फक्त अर्ध्या तासामध्ये आपले पापड करून तयार होतात. छान 3 पट फुलतात आणि अजिबातही तेलकट होत नाहीत, शिवाय मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत असे होतात. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.